नमस्ते, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या आवडत्या युट्यूब चॅनल police bharti guru हारदे सर या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असतो ना हा व्हिडिओ सर्वांनी पाहिजे. ॲक्च्युअली म्हणजे ज्या E W S मधून ज्यांनी फॉर्म भरला त्यांच्यासाठी तर महत्त्वाचा आहेच आणि ज्यांनी S E B C मधून फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा फार महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. या दोन कॅटेगरीमध्ये कदाचित मेरिटमध्ये गडबड होऊ शकते या लक्षामध्ये. तत्पूर्वी अशीच नवनवीन माहिती, नवनवीन अपडेट जर तुम्हाला वेळच्या वेळी मिळायचे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकॉन पण प्रेस करा. घ्या तर मग चॅनलला सबस्क्राईब करून आणि लक्षामध्ये आणि टेलिग्रामचे लिंक आहे खाली, त्याच्यावरती मी त्या याद्या टाकल्या ते तुम्ही पाहू शकता. ओके, मुंबई पोलीस E W एसच्या निकालाबद्दलचं मित्रांनो, मुंबई पोलीस E W S मधून S E B सीचे विद्यार्थी निवडलेले गेलेले आहेत. म्हणजे जे ओपन कॅटेगरीचे आहेत, जे ओपन मराठा समाजाचे जे काही विद्यार्थी ते सुद्धा काय झालेले आहे का S E B C E W एसचा त्यांनी लाभ घेतलेला आहे आणि ई डब्ल्यू एसच्या याच्यामधून त्यांचं काय झालेलं आहे त्या ठिकाणी निवड झालेली आहे. मात्र E W S ग्राह्य कोणाला होतं? ई डब्ल्यू एस तर ज्यावेळेस मराठा आरक्षण लाभलं, अं, ला-, आपल्याला भेटलं होतं ज्यावेळेस, त्यावेळेस त्याच्यात असा सरळ सरळ उल्लेख होता की ई डब्ल्यू एसचा लाभ मराठा समाजाला घेता येणार नाही. आणि त्याच्यानंतर नाशिक ग्रामीण असेल, नाशिक शहर असेल, पुणे चालक असेल किंवा पुणे जेवढ्या काही भरती प्रक्रिया झाल्या त्या सगळ्या भरती प्रक्रियेमध्ये काय होतं मित्रांनो, त्या टोटल भरती प्रक्रियेमध्ये काय झालं होतं की विद्यार्थ्यांनो त्यांना एक फॉर्म भरायला दिला होता आणि एक कालावधी दिला होता आणि तेवढ्यात त्यांना त्यांची जागा चेंज करायला लावली होती, म्हणजे कॅटेगरी चेंज करायला लावली होती. पण ते कधी शक्य होतं, जर तुम्ही आता फॉर एक्झाम्पल एखादा E W S, मी तो परिपत्रक आणले तुमच्यासाठी, हा खास खास ते परिपत्रक जी आर आणलेलं आहे, मी तो तो परिपत्रक आणले ते पण दाखवणार, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहते. परिपत्रकात काय काय सांगितलंय त्यांनी सगळी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून टोटल पाहणार, त्यामुळे व्हिडिओ एकदम टोटल प्रॉपरली बघा. ती पण माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देणार, ते परिपत्रक पण दाखवणार आहे. सोळा जुलैचं जे परिपत्रक होतं का ते संपूर्ण महाराष्ट्रासाठी काढलं होतं ते पोलीस विभागाने, ते एखाद्या जिल्ह्यासाठी नव्हतं. नाशिकपासून तो खरा घोळ झाला होता, ते सगळं सांगणार आहे मी व्हिडिओच्या माध्यमातून. आलं लक्षामध्ये. आता पुढे काय होणार आहे, निवड रद्द होणार का मेरिट बदलणार, या बाबतीत पण फार महत्वाचे अपडेट त्या परिपत्रकामध्ये आहे. ते परिपत्रक सर्वांनी शेवटपर्यंत पाहिजे. तत्पूर्वी सर्व विद्यार्थ्यांना माझी एक विनंती असेल, तुमचं एक मिनिट वेळ घेतो फक्त. मित्रांनो, तुम्ही जर नवीन पोलीस भरतीची तयारी करत असाल किंवा नवीन विद्यार्थी असाल तर तुमच्यासाठी अतिशय महत्वाची एक बॅच घेऊन आलो मित्रांनो, चालू घडामोडी एक्सप्रेस बॅच. त्याची नाव नोंदणी आजपासून सुरू झालेली आहे मित्रांनो. आगामी काळामध्ये होणारे पोलीस भरती असेल, वनरक्षक असेल, वनसेवक, तलाठी, ग्रामसेवक, अंगणवाडी पर्यवेक्षक, लेखा लेखा कोशागार, समाज कल्याण विभाग, आदिवासी विभाग, आरोग्य विभाग, Z P exam, T E T, M P S C group सगळ्यासाठी उपयुक्तता पडणारी महाराष्ट्रातली एक मोठी सिरीज मित्रांनो, का ज्याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण रोजचा पेपर भेटणार, पंचवीस मार्काचा रोजचा पेपर आणि इतरही काही माहिती का तर आपल्याला ग्रुपच्या माध्यमातून देण्यात नाही. काहीच डोकं लावायचं नाही, वर्षभरासाठी फक्त आपल्याला पंच्याहत्तर रुपये फी आहे मित्रांनो. खाली जो नंबर दिसतोय त्या नंबरवरती मेसेज करा आणि लगेच तुम्ही ऍडमिशनला आपला प्रवेश करून घ्या. लक्षामध्ये. चला आपण पाहूया ते परिपत्रक नक्की काय आलेले आहे. बघा, तुम्ही पाहत असाल का हे जे परिपत्रक आलेले आहे, परिपत्रक कशाचे ते आपल्याला माहिती, ते परिपत्रकाबद्दल मी थोडक्यात माहिती सांगतो. सोळा जुलै दोन हजार चोवीस हे परिपत्रक आलं होतं पोलीस विभागात आणि त्यांनी वरती बघा कोणाचं ते अपर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथक यांचं कार्यालय, महाराष्ट्र राज्य पोलीस मुख्यालय, शहीद भगतसिंग मार्ग याच्या संदर्भातले. मित्रांनो, मी पहिली गोष्ट क्लिअर करतो तुमची, इथून पाठीमागं तसे चेंजेस झालेले आहेत.
मुंबईला होतील ना होतील मला माहिती नाही, माझं फक्त काम होतं का तुम्ही दिवसभर मला कॉल एस एम एस करताय म्हणून तुम्हाला एक सजेस्ट करणं का ही अशी पद्धत आहे. मी असं म्हणत नाही का भाऊ ज्यांचं ई डब्ल्यू एस मधून काम झालं त्यांचं सिलेक्शन रद्द व्हावं वगैरे या मताचा मी नाही, कुठल्याच मी मताचा पुरस्कर्ता करत नाही. मात्र फक्त मी एक सांगेल तुम्हाला की ज्या गोष्टी आहेत त्या मी तुमच्या समोर ज्या अधिकृत आहेत त्या सांगतोय. विषय काय होता मित्रांनो, हे पण एका पोलीस नाशिक सिटीच्या एका वेळेस का काहीतरी झालं होतं. विषय काय होता का सन दोन हजार बावीस तेवीस पोलीस शिपाई भरतीमध्ये आर्थिक दुर्बल घटक ई डब्ल्यू एस या प्रवर्गातून आवेदन अर्ज सादर केलेल्या मराठा समाजाच्या उमेदवारांना सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्ग अथवा खुल्या प्रवर्गातून सामावून घेण्याबाबत का ज्यांचे सिलेक्शन झालं होतं परंतु सिलेक्शन ई डब्ल्यू एस मधून झाले परंतु ते ई डब्ल्यू एसचा अधिकृतपणे लाभ घेत नाही, तर त्यांना काय होतं का त्या प्रवर्गातून त्यांना सांगितलं होतं एकतर एसीबीसी घ्या, एक महिना कालावधी तर नाशिकवाल्यांनी काहीतरी एक एक तर एसीबीसी आणा, नाहीतर एकतर ई डब्ल्यू एस आणा, सॉरी एकतर ओपन मधून जा, नाहीतर एकतर ओबीसी मराठा ओबीसी कुणबी करतात ते करून आणा. हे अशा तीन कॅटेगरी आपल्या समोर होता. त्याच्यात पण जर सिलेक्शन झालं ई डब्ल्यू एस मधून मात्र त्या, त्या ई डब्ल्यू एसचं मेरिट कमी, मग तुम्ही जर त्याच्यात बसत असाल म्हणजे त्या मेरिटमध्ये जर बसत असाल तर तुमचं सिलेक्शन आहे, त्या मेरिटमध्ये जर नाही बसला तर मग टांगती तलवार होऊ शकते. पाहूया आपण पुढे त्यांनी काय सांगितलं बघा. सन दोन हजार बावीस तेवीस या वित्तीय वर्षातील रिक्त असलेले पोलीस शिपाई संवर्गातील पदे भरण्याकरता दिनांक पाच तीन दोन हजार चोवीस रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. पाच मार्चला जाहिरात आली होती, अगदी बरोबर आहे. सदर भरती करता आवेदन अर्ज सादर करणाऱ्या उमेदवारांपैकी काही उमेदवारांकडे सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागास वर्ग एसईबीसी, इतर मागास वर्ग ओबीसी या प्रवर्गाचे प्रमाणपत्र नसल्यामुळे संबंधित उमेदवारांनी आर्थिक दुर्बल घटक, लक्षामध्ये आर्थिक दुर्बल घटक म्हणजे ईडब्ल्यू एस या प्रवर्गातून आवेदन अर्ज सादर केलेला असल्याचे निदर्शन आलेले आहे. का जे मुंबईमध्ये पण तसं निदर्शन आलेलं आहे. प्रस्तुत प्रकरणी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने ज्या उमेदवाराकडे सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागास वर्ग एसईबीसी इतर मागास वर्ग ओबीसी प्रवर्गाचे प्रमाणपत्र नसल्यामुळे त्यांनी त्यांच्याकडील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक ईडब्ल्यू एस वर्गवारीचे प्रमाणपत्र आधारे त्यांच्या मूळ अर्जातील दावा कायम ठेवला आहे. अशा उमेदवारांबाबत कारवाईच्या कार्यवाहीबाबत शासनाने अभिप्राय मागवण्यात आले होते. त्या अनुस अनुसरण शासनाने महाराष्ट्र लोकसेवा आयोगास लेखी कळवले. शासनाने कळवल्या म्हणजे ते शासनाचं पण एक परिपत्रक येते, शासनाचा पण तो एक जी आर आहे, मी त्याच्यावरती पण एक व्हिडिओ टाकला होता पण जी आर मला सापडला नाही. शासनाने काय केलं, त्यांना शासनाने लेखी कळवलं की महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्ग म्हणजे एसईबीसी आरक्षण अधिनियम दोन हजार चोवीस दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस अन्वये ज्या उमेदवारांना सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्ग म्हणजे एसईबीसी किंवा इतर मागासवर्ग ओबीसी या प्रवर्ग या प्रवर्गाचं जात प्रमाणपत्र उपलब्ध झालेल्या उमेदवारांना आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक प्रवर्गाचाच लाभ अनुज्ञेय ठरत नाही. वाक्य समजून घ्या परत काय सांगितलं पहा. त्यांनी काय सांगितलंय, महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्ग म्हणजे एस ई बी सी म्हणजे मराठा समाजाचे जेवढे कॅन्डिडेट आहेत तेवढ्या आरक्षण अधिनियम दोन हजार चोवीस दिनांक सव्वीस दोन दोन हजार चोवीस अन्वये ज्या उमेदवारांना सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागास वर्गाचे एसईबीसी व इतर मागास वर्ग ओबीसी या प्रवर्गाचे जात प्रमाणपत्र उपलब्ध झालेल्या उमेदवारांना आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक प्रवर्ग म्हणजे एस सी बी सी ते चुकलं त्यांच्याकडनं, ते एस ई डब्ल्यू एस पाहिजे होतं, ते एस सी बी सी नव्हतं पाहिजे. ते कंस पुढं बरोबर लिहिले त्यांनी बघा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक हे बरोबर लिहिले, परंतु इकडे एस सी बी सी लिहिलं, कंसात चुकलंय त्यांच्याकडून. ई डब्ल्यू एसचा लाभ अनुज्ञेय ठरत नाही, म्हणजे त्यांना ई डब्ल्यू एसचा लाभ घेता येणार नाही. मग त्या अनुषंगाने सर्व घटक प्रमुखांना कळवण्यात आलं होतं त्यावेळेस का मराठा समाजाचे डायरेक्ट शब्दाचा जातीचा उल्लेख आता बघा, मराठा समाजातील उमेदवारांनी सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्ग एस सी बी सी ऐवजी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक ई डब्ल्यू एस या प्रवर्गातून आवेदन अर्ज सादर केलेले आहेत, अशा उमेदवारांना खालीलप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी. अशा उमेदवारांना खालीलप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी. मग आता काय कार्यवाही खालीलप्रमाणे हे फार महत्वाचे आहे. मग ती कार्यवाही पहा तुम्ही काय, ज्या घटकांची लेखी परीक्षा होऊन कागदपत्र पडताळणीचे काम सुरू आहे अशा घटकांची लक्षामध्ये अशा घटकांनी मराठा समाजातील उमेदवारांनी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक ई डब्ल्यू एस या प्रवर्गातून आवेदन अर्ज सादर केला आहे, अशा उमेदवारांना कार्यालयात बोलावून घ्यायचंय. त्यांना आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक या प्रवर्गाऐवजी त्यांना सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्ग म्हणजे एस सी बी सी किंवा ओबीसी, ओबीसी म्हणजे कुणबी किंवा ओपन या तीन पैकी एका प्रवर्गाचा फायदा अनुज्ञेय ठरतो अनुज्ञेय ठरतो ही बाब समजावून सांगावी व त्या उमेदवारांना सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्ग एस सी बी सी, इतर मागास वर्ग ओबीसी व खुला प्रवर्ग ओपन या तीन पैकी एका प्रवर्गाची निवड करून त्याबाबतचे हमीपत्र त्यांच्याकडून प्राप्त करून घ्यावे. म्हणजेच मुंबईला सुद्धा कदाचित आपल्याला असं हमीपत्र द्यावे लागेल, सांगता येत नाही, शक्यता नाकारता येत नाही. कागदपत्राच्या अगोदरच तुम्हाला कदाचित तेवढी शॉर्टिंग होईल, किती मुलं मराठा कॅटेगरीचे असून त्यांनी ईडब्ल्यू एसचा लाभ घेतलेला आहे त्यांना कदाचित त्या ठिकाणी बोलवू शकतात. या उमेदवारांना सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग किंवा इतर मागासवर्ग या प्रवर्गांचे प्रमाणपत्र प्राप्त करण्यासाठी एक महिन्याची मुदत पण द्यावी, हे पण सांगितलं होतं मी तुम्हाला आधीच सांगितलं. एक महिन्याची मुदत द्यावी व ते प्रमाणपत्र प्राप्त झाल्यानंतर त्यांना गुणवत्तेनुसार त्या प्रवर्गातून नियुक्ती द्यावी. म्हणजे आता जर बऱ्याच मुलांचं मुंबईला झालेलं आहे, भरपूर कॉल एस एम एस आले, म्हणून हा व्हिडिओ सविस्तर टाकलाय, डायरेक्ट व्हिडिओ पहा, कॉल करायची गरज नाही. म्हणजे तुमचं जर ईडब्ल्यू एस मधून सिलेक्शन झाले मात्र तुम्ही मराठा समाजाचे, तुमचा अधिकार खरा एस सी बी सी आरक्षणावर आहे, तुमचं ईडब्ल्यू एस मधून सिलेक्शन झाले, पण जर ईडब्ल्यू एस मधून तुमचं सिलेक्शन झालं असेल, ईडब्ल्यू एस मधून सिलेक्शन झालं, मग तुम्हाला आता पर्यायच नाही, तुम्ही तर ईडब्ल्यू एस चा लाभ घेऊ इच्छित नाही, त्याच्यामुळे मग तुम्ही जर ईडब्ल्यू एस चा लाभ घेऊ इच्छित नसाल, मग इच्छित म्हणजे घेऊ शकत नाही, इच्छित विषय घेऊ शकत नाही, मग तुमच्या पुढे पर्याय काय, एकतर एस सी बी सी, एकतर ओबीसी किंवा एकतर ओपन. पण ईडब्ल्यू एस चा कट ऑफ कमी लागला म्हणून तुमचं सिलेक्शन झाले, त्याच्यापेक्षा या तिन्ही कॅटेगरीचा कट ऑफ जर जास्त असेल तर मग तुमचं काय? हा, तुम्ही जर याच्यापैकी आता काल एका मुलाचा कॉल आला, मला सर मी ईडब्ल्यू एस मराठा समाजाचा आहे, मी ईडब्ल्यू एस मधून लाभ घेतलेला आहे, माझं काम ईडब्ल्यू एस मधून झाले, पण मी एस सी बी सीचं ओबीसीचं दोन्ही मेरिट तोडलेत म्हणलं सर, म्हणजे माझं सिलेक्शन होताना मी एसईबीसीचं मेरिट मारलेलं आहे, मला ओबीसीचं पण मारलेलं आहे. मग त्या विद्यार्थ्याने एसईबीसीचा एक महिन्याच्या दाखला दिला का त्याचं सिलेक्शन राहणार, त्याची काहीच भीती नाही त्याला. पण जो व्यक्ती ईडब्ल्यू एस मधून सिलेक्ट झालाय पण तो एसईबीसीला बसत नाही, ईडब्ल्यू ओबीसीला बसत नाही आणि ओपनला बसत नाही, जर या तिन्ही ठिकाणी जर तो बसत नसत तर मग त्याची मात्र अवघड परिस्थिती किंवा टांगती तलवार त्याच्यावर राहू शकते. मग पुढे त्यांनी परत सांगितलं का ज्या घटकांची लेखी परीक्षा होऊन कागदपत्र पडताळणी झाले व त्यांची तात्पुरती निवड सूची करण्याचे प्रस्तावित आहे, अशा घटकांनी मराठा समाजातील उमेदवारांनी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक या प्रवर्गातून आवेदन अर्ज सादर केला आहे. अशा उमेदवारांना कार्यालयात बोलवून घेऊन त्यांचा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक या प्रवर्गाऐवजी त्यांना सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या म्हणजे एसईबीसी किंवा ओबीसी किंवा ओपन या तीनपैकी एका प्रवर्गाचा फायदा आणून ठरतो, ही बाब समजून सांगा. म्हणजे तुम्हाला समजून सांगा सांगितलेले विद्यार्थ्यांना तिथल्या अध्यक्षांनी का विद्यार्थ्यांना समजून सांगा, कर्मचाऱ्यांना सांगितलंय का ओबीसी ईडब्ल्यू एस मध्ये आपला भाग लाभ घेत नाही तर तुम्हाला हे ठीक ठरलं. मग त्याच्यानंतर त्यांनी पुढे काय झाले का तीनपैकी कोणती तरी एक कॅटेगरी निवडायची, त्याचं हमीपत्र घ्यायचं होतं आणि एक महिन्याची मुदत पण द्यायला त्यांनी सांगितली होती. त्याच्यानंतर त्यांनी शेवटची फार महत्त्वाची माहिती शेवटची जी आहे का आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक प्रवर्गात यापूर्वी अर्ज केलेल्या मराठा समाजातील उमेदवारांना आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक या प्रवर्गात नियुक्ती न देता ती सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग, इतर मागासवर्ग ओबीसी व खुला प्रवर्ग ओपन यापैकी एक प्रवर्ग नियुक्ती देण्यात यावी. म्हणजे लक्षात घ्या, समजून घ्या, हा नंबर तीन नंबरचा जे आहे ते एकदम व्यवस्थित बारकाईने बघा. हा तीन नंबर एकदम क्वालिटीमध्ये पाहून घ्या. हा तीन नंबर काय सांगतो पहा. त्यांनी काय सांगितलंय का आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे ईडब्ल्यू एस प्रवर्गातून यापूर्वी चुकून म्हणजे तुमच्याकडे नव्हतं म्हणून तुम्ही अर्ज केलाय मराठा समाजातील उमेदवारांनी, डायरेक्टली जातीचा उल्लेख केलेला आहे. मराठा समाजातील उमेदवारांना आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक ईडब्ल्यू एस या प्रवर्गातून नियुक्ती न देता, तुम्हाला नियुक्ती नाही देणार ईडब्ल्यू एस मधून न देता ती सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग एसईबीसी, इतर मागासवर्ग ओबीसी व खुला प्रवर्ग ओपन या एका प्रवर्गातून नियुक्ती देण्यात यावी. पण याच्यातून तुम्हाला कधी देऊ शकतात ते, ज्यावेळेस तुम्ही त्या कट ऑफला क्रॉस कराल त्यावेळेस, या एकतर ओपनचा कट ऑफ क्रॉस करावा लागेल, एकतर ओबीसीचा किंवा एकतर एसईबीसीचा, ह्या तीनपैकी एक जरी कट ऑफ मध्ये तुम्ही बसत असाल तर तुम्हाला नियुक्ती भेटेल. जर एकाही कट ऑफ मध्ये बसले नाही तर नियुक्तीचा संदेश काही संबंधच येत नाही, बरोबर की नाही? असं झालेलं आहे पुण्याच्या बाबतीत, नाशिकच्या बाबतीत किंवा इतर सगळ्या ठिकाणी, पुणे ग्रामीणच्या बाबतीत पण अशी पद्धत झालेली. सगळ्यांना आधी बोलवलं, तुम्हाला माहिती आहे पंधरा सोळा पोलं काहीतरी होते त्याच्यामध्ये, मात्र जे काही मॅरिटमध्ये बसले त्यांचं झालं, जे नाही बसले त्यांचं नाही झालं. ठीक आहे, याच्यावरती काय तोडगा होतोय, मुंबई पोलीसचा काय करतात, त्यांच्या पद्धतीने काय नियमावली लागू करतात हे आपण पाहणारच आहे. पण कागदपत्र तपासणीच्या अगोदरच ही पद्धत तुमची होईल, कारण कागदपत्र तपासणी मेडिकल झाल्यानंतर तुम्हाला काढलं जाणार नाही, तर ते कदाचित जर असं काही असेल तुमचं तर ते आधीच शक्यतो होऊन जाईल लक्षामध्ये. त्यानंतर त्यांनी पुढे काय सांगितलंय, उपरोक्त नमूद कार्य अंतिम निवड सूची तयार करण्यापूर्वी करण्यात यावी.
काय सांगितलंय? उपरोक्त नमूद कार्यवाही अंतिम निवड सूची तयार करण्यापूर्वी करण्यात यावी. अंतिम निवड सूची म्हणजे ओरिजिनल कागदपत्र डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या अगोदरच तुम्हाला हे करणार आहे. याबाबत काही शंका अथवा अडचण असतात कार्यालयाशी संपर्क साधावा. हे कोणत्या एखाद्या जिल्ह्याचं नाही एका किंवा एखाद्या घटकाचं नाही, हे डायरेक्टली महाराष्ट्र पोलीस मुख्यालय या ठिकाणाहून निघालेलं परिपत्रक होतं. म्हणजे सगळ्या जिल्ह्यांसाठी लागू होतं का जे मुंबईसाठी लागू राहील, मुंबई चालकसाठी पण लागू राहील, कारागृहासाठी पण लागू राहील. हा लक्षामध्ये अतिशय महत्वाची माहिती आणि महत्वाची अपडेट असणारा हा व्हिडिओ होता मित्रांनो. अलग ओके, समजलं व्हिडिओ? ओके, आता पहा पुढं मित्रांनो, या व्हिडिओचे प्रायोजक आहेत आपल्या हारदेज ऑनलाईन पोलीस अकॅडमीची चालू घडामोडी एक्सप्रेस बॅच वन झिरो, चालू घडामोडीची बॅच स्पेशल बॅच चालू होते मित्रांनो. वर जेवढे पदं दिसतात त्या सगळ्या पदांसाठी चालणारी एकमेव बॅच आहे मित्रांनो महाराष्ट्रातली. फक्त पंच्याहत्तर रुपये फी आहे, मात्र वर्षभर चालणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला पोलीस भरतीच्या नोट्स नोट्स नाही, एक पेपर दिला जाईल रोजचा, आणि त्याचसोबत इतर काही कात्रण वगैरे, काही महत्त्वाची माहिती, काही करंट अफेअरचे प्रश्न, काही इतर काही महत्त्वाचे जे अपडेट माहिती येत जाईल ती पण त्या ग्रुपच्या माध्यमातून दिली जाणार आहे. अजिबात काही लोड नाही घेता डायरेक्टली प्रवेश घेऊन टाका. प्रवेश घेण्यासाठी काहीच नाही मित्रांनो, माझा हा मोबाईल नंबर या ठिकाणी, तो मोबाईल नंबर, माझा हा मोबाईल नंबर दिसतो तुम्हाला खाली सत्त्याण्णव सहासष्ट पंच्याऐंशी छत्तीस पंच्याण्णव, डायरेक्ट मेसेज करा आणि मेसेज करून टेस्ट सिरीजला प्रवेश करा. लोड घेऊ नका, एकदा पंच्याहत्तर भरा, वर्षभर चालू घडामोडीचं टेन्शन विसरा. आणि लक्षामध्ये ठीक आहे. आता पहा तुम्ही, आपण आज या ठिकाणी ह्या गोष्टी पाहिल्यात. आता हे जे ई डब्ल्यू एसचे जे काही विद्यार्थी किंवा विद्यार्थी किंवा जे कॅन्डिडेट आहे, ई डब्ल्यू एसचे जे काही विद्यार्थी किंवा कॅन्डिडेट असणार आहे ते आता मला कॉल करणार आहे भरपूर, कारण का मी याच्या अगोदर पण त्यांनी मला कॉल केले भरपूर, आत्ता पण केले. पण एक लक्षात ठेवा, मी बोलून मी सांगून काहीच होणार नाही. तुम्हाला जर तुमचं काही गोष्टी जर ठेवायच्या असतील प्रॉपर तर तुम्हाला परफेक्टपणे त्या ठिकाणी जावं लागेल, भेटावं लागेल. आणि त्यांनी सांगितले अंतिम निवड यादी लागायच्या अगोदर तुमचा विचार होतोय, त्याच्यामुळे तुमचा विचार नक्कीच अगोदर होणार, त्यामुळे काही शंका नाही. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत काय लोड न घेता, टेन्शन न घेता तुम्ही एक काम करा मस्तपैकी. ते काम म्हणजे असं की एस सी बी सीच्या विद्यार्थ्यांची निवड जी झालेली आहे, म्हणजे ओपनच्या मुलांची, मराठा समाजाची जी मुलं आहेत का ज्यांचा निवड ई डब्ल्यू एसमधून झाली त्यांनी लोड घेऊ नका. तिथं जा, आपण कोणत्या मिनिटमध्ये बसतोय ते तिथं कळवा, ते कळवा म्हणजे ते बोलवतील तुम्हाला, त्यानंतर जायचं, लगेच नाही जायचं. आणि त्या पद्धतीने पुढची प्रोसेस करून घ्या. व्हिडिओ कसा आवडला, व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली दर्जेदार ना, मग एकदा व्हिडिओला लाईक करून घ्या, शेजारील बेल आयकॉन पण प्रेस करा. भेटूया आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद.